कारण जुलै ऑगस्टचा आम्ही एकत्रितपणाने दिलेला होता, त्याच्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचा नऊ ऑक्टोबरला दिलेला होता, डिसेंबर महिन्याचा आम्ही पंचवीस ते तीस डिसेंबर दिलं होतं. आत्ता आम्ही जानेवारी महिन्याचा जो आहे आता उद्या परवामध्ये त्याची सुरुवात होईल आणि सव्वीस जानेवारीच्या आत त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. त्याच्यामुळे कुठेही आम्ही आत्तापर्यंत कुठलाही लाभ हा रिफंड किंवा परत कुठल्याही अकाउंटमधनं घेतलेला नाही आहे. याची आपल्या माध्यमातून मला निश्चितपणाने राज्यातील सर्व माता भगिनींना, लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांना मला त्या ठिकाणी सांगायचं आहे. आणि या संदर्भामध्ये कुठलाही अशा पद्धतीचा निर्णय विभाग किंवा सरकारने घेतलेला नाही आहे. त्यामुळे जे काही या संदर्भातला संभ्रम तयार करण्यात येतोय त्यामध्ये अजिबातही माझ्या कुठल्याही लाडकी बहीणच्या लाभार्थ्यांनी त्या संभ्रमाला परत घेतलेला नाही आहे. त्या संदर्भातला कुठलाही निर्णय हा विभाग किंवा शासन स्तरावर.
तर आत्ताच तुम्ही पाहिलं यूट्यूबवरती की आपल्या लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट मंत्री आदिती तटकरे यांनी बघा दिलेली महत्त्वाची माहिती. आणि जो काही बाकीचा राहिलेला हप्ता आहे तो आता बघा सव्वीस जानेवारी उद्या असणार आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत सगळ्यांचे पैसे या ठिकाणी खात्यामध्ये टाकले जातील अशी जी काही घोषणा आहे बघा ती मंत्री आदिती तटकरे यांनी केलेली. सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलं. आणि ज्या पण महिलांना एकही रुपया आला नसेल बघा त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाईप करा की आम्हाला एकही रुपया आला नाही, किंवा काही महिलांना अर्धेच हप्ते भेटलेले आहेत. पहा, सर्वांनी या ठिकाणी व्यवस्थितपणे चेक करून घ्यायचं आहे बँकेमध्ये जाऊन की आपले पैसे आले का नाही, पुस्तक वगैरे छापून घ्यायचं आहे. आणि लाडकी बहीण योजनेबाबत जे काही महत्त्वाचे अपडेट आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जे काही आपला व्हिडिओ पाहत असाल कुठून पाहता ते कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. तुम्हाला पैसे जमा झाले का नाही त्या जिल्ह्यामध्ये हे सुद्धा नक्की टाईप करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत आपण की कशा प्रकारे हे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. या ठिकाणी जर पाहिलं तर लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा जो काही हप्ता आहे तो यायला सुरुवात झाली बघा. महिलांनो लगेच चेक करा बँक बॅलन्स. तर आपल्या बँकेमध्ये जाऊन तुम्ही नक्की आपला बँक बॅलन्स नक्की चेक करा. महाराष्ट्र सरकारची अति महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या लाडकी बहीण योजनेचा जो काही जानेवारीचा हप्ता आहे बघा तो पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली पहा. जुलै महिन्यामध्ये घोषणा करण्यात आल्यानंतर राज्यामधील बघा एकवीस ते पासष्ट वयोगटामधील सुमारे दोन कोटी महिलांना याचा लाभ या ठिकाणी खात्यामध्ये मिळत आहे. आतापर्यंत प्रत्येक महिलेला एक पंधराशे रुपये बघा देण्यात आले. जुलै ते डिसेंबर असे बघा नऊ हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये ऑलरेडी जमा करण्यात आलेले आहेत. पहा, यामध्ये बघा आपल्याला कमेंट आले होते, काहींना तीनच हजार भेटले, काहींना बघा या ठिकाणी साडेसातच हजार भेटले, पुढचे हप्ते त्यांचं काही झालं नाही. तर यांनी अजिबात गोंधळून जायचं नाही, तुमचे सुद्धा पैसे तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. तर बघा असे नऊ हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले असून आता जानेवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे तो सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे बघा. सव्वीस जानेवारीपर्यंत सगळे पैसे जमा होतील असं महिला आणि बालविकास मंत्री यांनी सांगितलेलं आहे बघा. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी बघा या संदर्भामध्ये माहिती दिली आहे. तर बघा आपल्या चॅनलवरती जे काही माता आणि भगिनी, माझ्या बहिणी आणि जे काही माझ्या आया व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी या व्हिडिओला नक्की चेक पाहता पाहता लाईक करायचं आहे आणि व्हिडिओला एक कमेंटसुद्धा करायची आहे की तुम्हाला पैसे आले का नाही. आणि हा व्हिडिओ तुमच्या कमीत कमी पाच या ठिकाणी नातेवाईकांना शेअरसुद्धा करायचा आहे.
व्हॉट्सअप ग्रुपला, त्यामुळे त्यांना सुद्धा या ठिकाणी फायदा होईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करायची बघा. आपल्या भावासाठी नक्कीच एक लाईक करायची. मी एवढ्या मेहनतीने तुमच्यासाठी व्हिडिओ आणलेला आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर काही दिवसांपूर्वी महिला आणि बालविकास खात्याकडे तीन हजार सातशे कोटीचे जा चेक हे बघा ते चेक दिल्याची माहिती अजित पवारांनी दिली होती. त्यानुसार बघा सव्वीस जानेवारीपासून पात्र महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होईल असं सुद्धा सांगण्यात आलं होतं. पहा चोवीस जानेवारीच्या मध्यरात्रीपासून पैसे यायला बघा या ठिकाणी खात्यावर सुरुवात झाली असून पात्र महिलांनी तात्काळ त्याची आधार कार्डशी लिंक असलेलं जे काय बँक खाते बघा ते तपासायचं आवाहन करण्यात आलेलं बघा. सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व पात्र बघा जे पात्र महिला आहेत बघा त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर बघा आपले जे काही मंत्री आहेत बघा मुख्य आदिती तटकरे यांनी सुद्धा या ठिकाणी त्यांच्या ऑफिशियल अकाउंटला या ठिकाणी टाकलेले बघा जानेवारी दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत बघा एक पॉईंट दहा कोटी बघा एक पॉईंट एक पॉईंट दहा कोटी लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये सन्मान निधी जमा झाला असून सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. जे काय महिला सक्षमीकरणासाठी बघा आपलं महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जानेवारी महिन्याचा जो काही सन्मान निधी आहे हा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे बघा. आणि सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये सन्मान निधी या ठिकाणी जमा होणार आहे. आपले जे काही मंत्री आहेत बघा आदिती तटकरे, आदिती वरदा सुनील तटकरे महिला आणि बालविकास मंत्री यांनी बघा ही घोषणा केलेली आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं की जानेवारी दोन हजार पंचवीसचा जो काही सन्मान निधी बघा लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली बघा. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत एक पॉईंट दहा कोटी लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये सन्मान निधी जमा झाला असून सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये सन्मान निधी बघा जमा होणार आहे असं ट्विट बघा आपल्या आदिती तटकरे यांनी केलं आहे. त्यामुळे आता सातव्या महिन्याचा जो काही हप्ता आहे पहा हा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पहिल्या दिवशी बघा एक पॉईंट दहा लाख लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा निधी जमा झाल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. उद्यापर्यंत म्हणजे सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि बघा आपल्या खात्यावरती पैसे जमा झालेत का नाही हे कसं आपण चेक करायचं बघा. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपल्या खात्यावर पैसे जमा झाल्यावर आपल्याला लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर बघा आपल्याला एस एम एस प्राप्त होईल. अनेकदा बघा काय होतं, जे काही आपल्या मोबाईलमधला बॅलन्स संपला असेल किंवा नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल किंवा रेंज नसेल, त्या तांत्रिक अडचणीमुळे काय होतं आपल्याला मॅसेज येत नाही किंवा बँकेमधूनच काही काही वेळेस मॅसेज लेट येत असतो. त्यामुळे अशा वेळी आपल्याला बघा संबंधित बँकेच्या ॲपमध्ये जाऊन, ॲप असेल किंवा फोनपे असेल किंवा गुगल पे असेल त्यावर जाऊन बघा आपल्याला आधीचा बॅलन्स एखाद्या वहीमध्ये लिहून ठेवायचा, एवढे पैसे होते किंवा स्क्रीनशॉट मारून ठेवायचा आहे.
त्यानंतर आपल्याला ते चेक करायचं बघा. अद्यापसुद्धा आपल्याला पैसे आले नसतील तर बघा सव्वीस जानेवारीपर्यंत आपल्याला म्हणजे उद्यापर्यंत, उद्या संध्याकाळपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. त्याचप्रकारे आपल्या लाडक्या बहिणीसाठी गुड न्यूज आहे बघा. एकनाथ शिंदे यांनी सुद्धा मोठी घोषणा केलेली बघा. लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवून एकवीसशे रुपये करू असे आश्वासन महायुतीच्या नेत्यांकडून देण्यात आलं होतं बघा. ज्यावेळेस प्रचार चालू होता त्यावेळेस बघा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्यावेळेस होते त्यावेळेस म्हणायचे लाडक्या बहिणीने जर आम्हाला ताकद दिली तर आम्ही बघा पंधराशेवरून एकवीसशे रुपये करू, अशी जी काही घोषणा होती बघा त्यांनी केली होती. आता लाडकी बहीण योजनेबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक मोठं वक्तव्य सुद्धा केलेलं आहे. काय वक्तव्य आहे बघा हे सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहे बघा. विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा सत्ता मिळाली तर लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढून बघा एकवीसशे रुपये करू असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांकडून देण्यात आलं होतं. आता लाडकी बहीण योजनेबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे बघा. ते कोल्हापुरामध्ये बोलत असताना काय म्हटले पहा की लाडक्या बहिणीचा जो काही हप्ता आहे तो पुन्हा आणि पुन्हा मिळतच राहणार आहे बघा. ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी योजना अशीच सुरू असणार आहे बघा, त्यामध्ये अजिबात खंड पडणार नाही, त्यांना दर महिन्याला लाडक्या बहिणीचा हप्ता मिळत राहील असं एकनाथ शिंदे यांनी बघा या ठिकाणी स्पष्ट करून दाखवलेलं आहे. बघा तुम्हाला अजून सुद्धा पैसे आले नसतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा, तुम्हाला नक्कीच पैसे उद्याच्या उद्या मिळून जातील. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन ऑन करायची, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि लगेचच्या लगेच व्हिडिओला लाईक करून घ्या सगळ्यांनी. चॅनल हा नक्कीच आपल्या हे व्हिडिओचं शेअरच्या बटनावर दाबून आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की सेंड करा आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करून घ्या, व्हिडिओ नक्की शेअर करा.